नाशिकमध्ये माजी आमदार निर्मला गावित यांचा झालेला भीषण अपघात मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे. सोमवारी सायंकाळी आपल्या घराजवळ नातवासोबत फेरफटका मारत असताना पाठीमागून वेगाने आलेल्या चारचाकी वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत त्या काही फूट अंतरावर फेकला गेला असून गंभीर जखमी अवस्थेत त्यांच्यावर नाशिकमधील एका खासगी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या अपघाताचा थरारक व्हिडिओ मंगळवारी समोर आला असून त्यात कारने थेट पाठीमागून धडक दिल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे ही घटना अधिकच धक्कादायक मानली जात आहे. या अपघाताला चोवीस तास उलटून गेले असतानाही कार चालकाचा काहीच माग काढला न गेल्याने गावित यांच्या कुटुंबियांमध्ये संताप आहे. निर्मला गावित यांच्या कन्या नयना गावित यांनी पोलीस प्रशासनावर कठोर टीका करत नाशिक पोलीस काय करत आहेत असा थेट सवाल उपस्थित केला. हा अपघात की घातपात याचा तपास तातडीने करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली असून मुलाखतीदरम्यान त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले दिसले. अपघाताच्या वेळी निर्मला गावित यांच्यासोबत असलेल्या नातवाला कोणतीही दुखापत न झाल्याची माहिती मिळाली आहे. ही मात्र दिलासा देणारी बाब ठरली आहे. निर्मला गावित या माजी केंद्रीय मंत्री व काँग्रेस नेते दिवंगत माणिकराव गावित यांची कन्या असून त्यांची राजकीय वाटचाल काँग्रेसमधूनच सुरू झाली. त्या दोन वेळा आमदार राहिल्या असून दोन हजार चौदा मध्ये इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला होता. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला आणि पक्षफुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत सामील झाल्या. पक्षप्रवेशावेळी त्यांनी तालुक्यातील प्रश्न सोडवण्यासाठी आणि जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच आपण शिवसेनेत आलो असल्याचे सांगितले होते. दरम्यान अपघाताचा व्हिडिओ समोर आल्यानंतर या घटनेचे गांभीर्य अधिकच वाढले असून गावित कुटुंबियांनी घातपाताची शक्यता व्यक्त केल्यामुळे पोलिसांवर नेमके सत्य उघड करण्याची जबाबदारी वाढली आहे. कार चालकाचा शोध घेऊन अपघाताचे खरे कारण समोर येण्याची प्रतीक्षा असून निर्मला गावित यांच्या प्रकृतीबाबत पुढील काही तास अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.